शिवानीताई प्रीतम कळसकर यांनी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा प्रचार घरोघरी जाऊन सुरू केला आहे. पाहुयात बातमी सविस्तर. छत्रपती udayanraje भोसले यांचे कट्टर समर्थक असलेले प्रीतम कळसकर हे सातारा जावली विधानसभेचे अधिकृत उमेदवार शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रचारात सक्रिय झाल्याचे पाहायला मिळत असून सौ शिवानीताई प्रीतम कळसकर यांनी प्रचाराला जोर लावला आहे. घरोघरी जाऊन शिवेंद्र बाबा यांचा प्रचार करताना त्या पाहायला मिळत आहेत. शिवेंद्रराजे भोसले यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा मानस त्यांनी केलेला असून मोठ्या प्रमाणात प्रचारात सक्रिय झालेले आहेत.
हो महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. महाराष्ट्राची शान, साऱ्या जनतेचे प्राण. तरुणाईच्या गळ्यातले ताईत, तरुणाईच्या गळ्यातले ताईत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे. बाबा राजेंच्या एंट्रीने होतय वातावरण टाईट. शिवेंद्र राजे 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 शिवेंद्र राजे. दाही दिशात डंका वाजे शिवेंद्र राजे राजे राजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.